आणि झेडपीच्या काळातली कामं आणि आता सगळ्यात महत्त्वाचं अवघड शिवधनुष्य आदरणीय मामाने आदिनाथ कारखान्याचं घेतलं आहे. प्रत्येक जण म्हणतं निवडणुकीला आदिनाथ कारखाना तयार करणं चालवायचं सोपं ना अवघड आहे, परंतु निवडणूक अगोदर मामाचे साधारणतः 3 प्लॅन तयार केले आहेत मामांनी. आदिनाथ कारखाना कसा चालू करायचा, शेतकऱ्याची नाळ, त्यांनी जे 21 वर्षामध्ये आपला कारखान्याचं जे योगदान दिलं आहे, आदरणीय दादा असतील, मामा असतील, ही काय सोपी गोष्ट नाही. प्रत्येक नटबोल्ट असेल कारखान्याची माहिती आहे की कारखान्याचं मतदान 17 एप्रिलला होणार आहे. त्या पत्रक चिन्हावर आपण रबरी शिक्का मारायचा, मामांच्या परिणाम निवडून द्यायचे. परंतु मी सांगतो की 17 तारखेला निवडणूक होणार आहे, 19 तारखेला मतदान म्हणजे निवडणुकांचा निकाल लागणार आहे. 1 मेला आपल्या कारखान्याचं कामकाज दुरुस्ती सुरू होणार आहे. आणि साधारणपणे मी तुम्हाला सांगतो, जाहीर सांगतो, वोटिंगाच्या समोर सांगतो की साधारणपणे 1 नोव्हेंबरला आपला मोळीचा कार्यक्रम अजितदादाच्या हस्ते होणार आहे. तरी मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, एक जबाबदार शेतकरी आणि एक कार्यकर्ता म्हणून मामा सांगतो की मामांचं काम आदरणीय सुभाष साहेबांनी गेल्या 17-18 वर्षामध्ये आम्हाला ॲग्रोमार्फत दादाच्या कारखान्यामार्फत ऊस नेला आहे, कुठली गैरसोय नाही. म्हणून मी सर्व कामगारांचं हित, सभासदाचं हित, वाहन मालकाचं हित, सर्व तालुक्याचे अर्थकारण आदिनाथ कारखाना सुरू झाला मामा तुमच्या आशीर्वादाने तर आमच्या भागामध्ये तालुक्यामध्ये अर्थकारण बदलेल, प्रत्येक घरामध्ये लक्ष्मी वावरेल आणि प्रत्येक माणसाचं अतिशय चांगल्या पद्धतीने प्रपंच होईल. त्यामुळं मी येत्या 17 तारखेला मी काय जास्त बोलणार नाही, अतिशय महेशदादा चिवटे आहे, सुभाष साहेबांचं, मामांचं, सतपू साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे. मग फक्त मी तळमळीने सांगतो की आमचे सगळे उमेदवार अतिशय जबरदस्त आहेत, पण ह्यापेक्षा आमचा कॅप्टन रोहित शर्मा आणि विराट कोहली, रोहित शर्माच्या बॅटिंगच्या माध्यमातून आमदार संजय मामा काम करतील आणि विराट कोहलीच्या माध्यमातून आदरणीय सुभाषआबा गोळवे काम करतील. या दोघांना साथ देणारे महेश चिवटे आणि गणेश चिवटे यांच्या माध्यमातून आपण या आदिनाथ महायुती आदिनाथ बचाव पॅनलला आपण निवडून देऊन आपल्या सभासदांची अर्थकारण बदलण्यासाठी आपली सेवा करण्याची संधी द्यावी, अशी पुन्हा एकदा मी चिकलठाण ग्रामस्थ पंचक्रोशीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो व माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिनाथ.
धन्यवाद.